निलंगा तालुक्यातील शेतकामगार महिलांची मुजोर शेतमालकांनी केली फसवणूक. न्याय न मिळाल्यास पंधरा जानेवारीला उपविभागीय कार्यालयावर तीव्र आंदोलनाचा इशारा. बातमी निलंगा येथून. निलंगा तालुक्यातील मौजे कोकळगाव येथील गरीब कष्टकरी शेतमजूर महिलांच्या घामावर डल्ला मारत मजुरी बुडवणाऱ्या शेतमालकांनी माणुसकीची सर्व मर्यादा ओलांडल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आला. मौजे सरवडी, तालुका निलंगा येथील मुजोर शेतमालक परसुकेत मोतीराम मोहिते व अशोक मोतीराम मोहिते यांनी दिवाळीपूर्वी मजूर महिलांकडून शेतात राब राबून काम करून घेतले. मात्र आजतागायत त्यांच्या कष्टाचे पैसे दिलेले नाहीत. मजुरी मागितली असता तुम्हाला जिथे जायचे तिथे जा, मी एकही फुटका दमडी देणार नाही, माझ्या मोठ्या ओळखी आहेत, माझे कुणी काहीही वाकडे करू शकत नाही, अशी धमकीवजा अहंकारी भाषा वापरून महिलांचा मानसिक छळ केल्याचा गंभीर आरोप आहे. पोटासाठी राबणाऱ्या मायमाऊलींना अशा प्रकारे डावलले जाणे ही सरळ सरळ शोषणाची उघड घटना आहे. न्यायासाठी पीडित महिलांनी दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस ठाणे कासार सिरसी येथे लेखी तक्रार दाखल केली. संबंधित बीट अंमलदारांकडेही वारंवार पाठपुरावा करण्यात आला. मात्र तब्बल तीन आठवडे उलटूनही पोलीस यंत्रणा बघ्याची भूमिका घेत बसल्याचा आरोप होत आहे. यामुळे पोलीस स्टेशन नेमक्या कुणासाठी आहेत असा संतप्त सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. राज्यात नारी शक्ती, महिला सक्षमीकरणाच्या जाहीर घोषणा सुरू असताना प्रत्यक्षात ग्रामीण भागातील कष्टकरी महिलांना न्यायासाठी दरवाजे ठोठवावे लागत असतील तर ही केवळ शेतमालकांची नव्हे तर संपूर्ण यंत्रणेच्या अपयशाची कबुली असल्याचे बोलले जात आहे. या प्रकरणात तात्काळ गुन्हा दाखल करून मजूर महिलांची थकीत मजुरी वसूल करून देण्यात यावी, अन्यथा दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालय निलंगा येथे छावा स्टाईलने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा स्पष्ट इशारा अखिल भारतीय छावा संघटना निलंगा तालुका अध्यक्ष दासभैया साळुंखे यांनी दिला आहे.
नमस्कार, माझे नाव पद्मिनी गोविंद घोडके, राहणार कोकळगाव, तालुका निलंगा, जिल्हा latur. मी एक मजूर मा मजूर माता आहे. प तसंच संघटना सोबत दहा महिला आहेत. आम्ही सर्व क मजूर करत आहोत सध्या. आमचं काय पोट हातावरलं पोट आहे. मजुरी जे मजुरी केली तर भाकर भेटते, नाही केली तर नाही भेटत. तसं म्हणून आम्ही दिवाळीच्या अगोदर दिवाळी करण्यासाठी सरवडी या गावामध्ये सोयाबीन काढायसाठी गेलतो. आम्ही राहणार कोकळगावचे आहे, ती शेतकरी आहे सरवडीचा. मग त्या सरवडीच्या शेतकऱ्यानं काय केले, सोयाबीन काढून घेतले, सहा हजार एकरी म काढून सहा सहा हजार एकरी ठरवले, सगळं केले, काढले. आता त्यांना पैसे जी मागत आहे ती मागत मागत आहो आहोत तर त्यांना न- जे त- ही दाद देणार आले आणि आज येतो, उद्या येतो, येड्यात काढायला आम्हाला. येड्यात काढलं तर येड्यात काढायला म्हणून जसं आम्हाला जसं आम्हाला कळलं तसं आम्ही शिर्शी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली. त्यांना हाती धरून तो त्यांना पण हे करणार आले, आम्हाला सपोर्ट करणार आल्या. तर तसेच अ, तिथं सपोर्ट होणार म्हणून लातूरमध्ये गेलो. लातूर लातूरनी काही झालं नाही म्हणून आज इथं आम्ही निलंग्यात आलेलो आहेत. तर अ, स- सर्वांनी सपोर्ट करून आम्हाला जरा एवढं न्याय मिळवून द्यावा. याच्यामुळेच आमचं पोटावरला हातावरलं पोट असल्यामुळे आम्हाला दुसरं काही करता येईना. त्याच्या भरपूर त- प्रयत्न करून बी आम्ही ना ह्याच्यातच अयशस्वी झा- झालो आहोत. आम्हाला यशस्वी करून द्यावं आणि एवढे आम्हाला अन्याय मिळाला आहे, न्याय मिळवून द्यावं.